अष्टमी नवमी विशेष प्रसाद दाखवण्यासाठी इथे मी हे चणे घेतलेले आहेत. काही ठिकाणी याला हरभरे असे देखील म्हटले जाते. हे मी रात्रभर भिजत ठेवले होते. आता स्वच्छ धुवून चार पाच वेळा स्वच्छ धुवून पाणी निथळून घेतलेलं आहे. आता आपण हे कुकरमध्ये घालून घेऊयात आणि कुकरमध्ये याला चार ते पाच शिट्ट्या अशा आपण करून घ्यायच्या आहेत. आता यामध्ये आपण पाणी घालून घेऊयात. खूप जास्त पण पाणी नाही घालायचं. इथे एक मी मोठी विलायची आणि दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे, तो आपण घालून घेऊयात. अगदी थोडंसं आपल्याला शिजताना मीठ घालायचं आहे. एक अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे, ते घालून घेऊयात. आणि एक चमचा इथं थोडंसं मी तूप घेतलेलं आहे, हे तूप आपण घालून घेऊयात यामध्ये, म्हणजे आपले चणे छान असे शिजतील. आता आपण याचं झाकण लावूयात आणि झाकण लावून चार ते पाच पाच एक शिट्ट्या आपण करून घेऊयात. इथे मी कुकरच्या पाच शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत व थंड करायला ठेवलेला आहे. तोपर्यंत आपण हलवा बनवून घेऊयात. इथे मी एक वाटी आणि दुसरी एक वाटी, दीड वाटी असा मी रवा घेतलेला आहे. दीड वाटी साखर घेतलेली आहे, तूप घेतलेलं आहे एक वाटी आणि बदाम आणि काजूचे काप घेतलेले आहेत आणि विलायचीची पावडर घेतलेली आहे आणि आपल्याला दूध लागेल. सर्वात अगोदर इकडे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये आता आपण थोडंसं तूप घालून घेऊयात. एक चमचाभर साधारणतः तूप घालून घेतलेलं आहे. आता आपण त्यामध्ये गॅस बारीक करायचा आहे. आपलं तूप गरम झालं की त्यामध्ये आपण हे बदामाचे काप घालून घेऊयात सुरुवातीला आणि छान असे आपण हे फ्राय करून घेऊयात. करपवायचे नाहीत, अगदी तांबूस रंगावरती आपल्याला हलकेसे हे भाजून घ्यायचे आहेत. आता त्यासोबतच हे काजू घेतलेले आहेत ते देखील आपण यामध्ये घालून घेऊयात. तुम्हाला जर प्लेनच हलवा बनवायचा असेल तर तुम्ही तसे देखील करू शकता, पण मी इथे ड्रायफ्रूटचा वापर केलेला आहे. आपण हे छान असे परतून घेऊयात आणि एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. हे पहा, आपले ड्रायफ्रूट्स एका प्लेटमध्ये मी काढून घेतलेले आहेत. आता याच कढईमध्ये आपण हा रवा घालून घेऊयात, एक वाटी आणि ही अर्धी वाटी. आता आपण हा रवा देखील बारीक गॅसवरती छान असा खरपूस आपण भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम अजिबात मोठी करायची नाहीये, म्हणजे आपला रवा छान असा खुसखुशीत असा भाजला जाईल.
एकसारखा आपण याला हलवत राहायचं आहे. अगदी तीन ते चार मिनिट आपण सुरुवातीला हा रवा भाजून घेऊयात. हे पहा, इथे आपला रवा अगदी तीन ते चार मिनिट छान असा बारीक गॅसवरती मी भाजून घेतलेला आहे. रवा भाजायला थोडा वेळ लागतो. इथे मी हे बेसन घेतलेलं आहे, मी दाखवायचे विसरले होते. अगदी दोन चमचे मी बेसन घेतलेले आहे, ते देखील आपण यामध्ये घालून घेऊयात. त्यामुळे आपला हलवा खूप छान असा टेस्टी बनून तयार होतो. आपण आता हे बेसन देखील यामध्ये बारीक गॅसवरती छान असे भाजून घेऊयात. लगेचच तूप घालायची घाई नाही करायची आपण. सुरुवातीला आपण हे बिना तुपाचेच छान असे आपण भाजून घेऊयात. एक मिनिटभर तरी आपण हे व्यवस्थित भाजून घेऊयात. हे पहा, इथे आपले बेसन देखील छान असे भाजून होत आलेले आहे. आता आपण त्यामध्ये थोडं थोडं करून तूप घालायचं आहे. इथे एक चमचा गच्च भरून मी तूप घेतलेला आहे, ते घालून घेते. आणखीन घालून घेते. एक दोन चमचे मी साधारणतः तूप घातलेला आहे. आता आपण हे तूप यामध्ये व्यवस्थित मिक्स करूयात आणि छान असं आपण हे तुपावरती भाजून घ्यायचं आहे. तूप थोडं थोडं करून घालायचं, एकदम तूप लगेच सगळं घालायचं नाही. आता हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता मी पुन्हा हे तूप घालून घेणार आहे. एक चमचा, अगदी थोडंसं तूप मी शिल्लक ठेवलेलं आहे नंतर वरून टाकण्यासाठी. आता हे सर्व तूप आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात आणि छान असं परतून घेऊयात तुपावरती. हे पहा, आता हे तुपावरती छान असे परतून झालेले आहे. अगदी हलकासा कलर याचा चेंज झालेला आहे आणि खूप छान असं खमंग हे आपलं भाजून झालेलं आहे. आता यामध्ये आपण दूध घालून घ्यायचं आहे. त्याच वाटीने मी दूध घेतलेलं आहे. एक वाटी, दोन वाटी आणि ही तिसरी वाटी घातलेली आहे आणि ही चौथी वाटी देखील मी चार वाट्या दूध घेतलेला आहे. बरोबर. आता हे प्रमाण अगदी बरोबर आहे. आपण हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपल्याला साखर घालून घ्यायची आहे. इथे साखर घालून घेते मी. इथे दीड वाटी आपण रवा घेतला होता, त्यासाठी दीड वाटी मी इथे साखर घेतलेली आहे. ती दीड वाटी साखर आपण यामध्ये घालून घेऊयात. आता ही व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात. साखर छान मिक्स झाली की मग आपण थोड्या वेळाने वेलची पावडर टाकूयात. हे पहा, आपले दूध देखील छान असे व्यवस्थित सोक झालेले आहे. आता आपण त्यामध्ये विलायचीची पावडर आहे ती घालून घ्यायची आहे. साधारणतः अर्धा चमचा घेतलेली आहे. तुमच्याकडे जर केशर काड्या असतील तर तुम्ही त्या देखील इथे दुधामध्ये मिक्स करून वापरू शकता. आता आपण हे ड्रायफ्रूट्स आहेत ते देखील यामध्ये घालून घेऊयात आणि हे व्यवस्थित सर्व असं मिक्स करून घ्यायचं आहे.
खूप छान असा हे बनवून तयार होतं. केशर टाकल्यामुळे जरा आपल्या हलव्याचा कलर देखील चेंज होतो, पण मी अगदी साध्या सोप्या पद्धतीने दाखवत आहे. मी इथे केशर वापरलेलं नाही. आता आपण आणखीन एक चार ते तीन ते चार मिनिट आपण हे होऊ देऊयात. हे पहा, इथे आपला हे हलवा बनवून तयार झालेला आहे, पण मी त्यामध्ये आता हे राहिलेलं तूप देखील सर्व घालून घेणार आहे. सर्व तूप आपण यामध्ये घालून पुन्हा एकदा व्यवस्थित याला मिक्स करून घेऊयात. खूप छान असा हा आपला हा हलवा बनवून तयार झालेला आहे. हे पहा, इथे आपले चणे देखील खूप छान असे शिजून तयार झालेले आहेत. पाहू शकता इथे तुम्ही अगदी बारीक असे छान मऊसूत असे शिजलेले आहेत. आता आपण हे विलायची आणि हे दालचिनीचा तुकडा का टाकला होता ते आपण साईडला काढून घेऊयात आणि ते साहित्य पाहूयात. इथे मी सुकं खोबरं आणि कोथिंबीरचे देठ हे दोन्ही मिक्सरला वाटून घेतलेले आहेत. अगदी एकच हिरवी मिरची घेतलेली आहे, तिखट मिरची आहे त्यामुळे मी कमी घेतलेली आहे, कारण लहान मुलींसाठी बनवणार आहोत ना त्यासाठी. इथे मी आलं घेतलेलं आहे किसून, थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे, कोथिंबीर बारीक चिरून स्वच्छ धुवून घेतलेली आहे, अगदी थोडासा लिंबू रस घेतलेला आहे. तुम्हाला जर तुमच्याकडे जर आमचूर पावडर असेल तर तुम्ही त्याचा देखील वापर करू शकता. इथे गरम मसाला पावडर घेतलेली आहे, जिरे घेतलेले आहेत थोडे, थोडीशी हळद लागेल आणि थोडंसं लाल तिखट लागेल, थोडा हिंग आणि चवीपुरतं मीठ. इकडे मी गॅसवरती एक पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे, त्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. आता आपण त्यामध्ये जिरे टाकून घेऊयात. एक, एक ते दीड चमचा छोटा चमचा आधी जिरे घातलेले आहे, हिरवी मिरची घालायची आहे. आता यामध्ये हे किसलेलं आलं आहे ते देखील आपण यामध्ये घालून घेऊयात. आणि ही कढीपत्त्याची पानं आहेत तोडून टाकलेली आहेत ती घालणार आहे. प्रत्येक ठिकाणी ही भाजी वेगवेगळ्या प्रकारे बनवली जाते, पण यामध्ये कांदा लसूण वापरला जात नाही. आपण हे छान असे परतून घेऊयात. आणि आता त्यामध्ये हे सुकं खोबरं आणि कोथिंबीरचे देठ याचं वाटण बनवलेलं आहे ते मी घालून घेते, म्हणजे आपली भाजी जरा दाटसर पण होईल आणि छान चव पण लागेल भाजीची. काही जण टोमॅटो टाकतात, काही जण फक्त मसाले कोरडे मसाले घालूनच बनवतात, पण मी इथे खोबरं आणि कोथिंबीरचे देठ याचं वाटण बनवलेलं आहे. आता त्यामध्ये आपण अवश्य चवीपुरतं तुम्ही लाल तिखट घालून घ्या. छोटे दोन चमचे आहेत ते घातलेलं आहे. हळद अगदी थोडीशी घालायची आहे, साधारणतः अर्धा चमचा घेतलेली आहे ती आपण घालून घेऊयात. आणि हे व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचं आहे.
हे वाटण छान असं आपलं परतून होत आलेलं आहे. आता आपण त्यामध्ये थोडंसं हिंग थोडं टाकूयात. हिंग पण आपण छान असं परतून घ्यायचं आहे आणि यामध्ये अगदी थोडंसं आपण पाणी घालूयात, म्हणजे आपले मसाले छान असे परतल्या जातील, जळणार नाहीत. गॅस अगदी मीडियम करायचा आहे आणि हे मसाले आपण छान असे परतून घेऊयात. तुमच्याकडे जर धने पावडर असेल तर तुम्ही त्याचा देखील इथे वापर करू शकताय. आपण हे परतून घेऊयात. हे पहा, आपले वाटण छान असं तेल सुटेपर्यंत परतत आलेलं आहे. पाहू शकता इथे तुम्ही. आता आपण हे हरभरे घेतलेले आहेत ते घालून घ्यायचे आहेत. इथे मी यातीलच थोडेसे अगदी हरभरे काढून घेतलेले आहेत. या खलबत्त्यामध्ये मी ते वाटून घेणार आहे. आता आपण या मसाल्यामध्ये हे हरभरे ॲड करूयात आणि हे व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण एक छोटी वाटी भरून पाणी घालून घेऊया. इथे एक वाटी मी पाणी घेतलेलं आहे, ते आपण घालून घेऊयात. म्हणजे आपले मसाल्यांमध्ये हे हरभरे छान असे शिजून तयार होतील. आता हे आपले हरभरे शिजतच आहेत तोपर्यंत इथे मी हे थोडेसे काढून घेतलेले आहे ते यामध्ये वाटून घेणार आहे. हे पहा, हे छान असे वाटून झालेले आहे. आता आपण ते या भाजीमध्ये टाकून घेऊया. वाटलेले हरभरे आपले टाकून झालेले आहेत. आपण त्यामध्ये अगदी ही थोडीशी कसुरी मेथी घेतलेली आहे ती देखील यामध्ये घालून घेऊयात. यामुळे टेस्ट खूप छान लागते भाजीला. आणि आता यामध्ये आपल्याला हा गरम मसाला घेतलेला आहे तो देखील आपण यामध्ये घालून घेऊयात. जिरे पावडर आहे ती घालून घेऊयात आणि थोडीशी आपण कोथिंबीर देखील यामध्ये घालून घेऊयात. आणि एक चार ते पाच मिनिट आपण हे सर्व मसाल्यांमध्ये वगैरे व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. हे पहा, इथे आपली भाजी छान अशी चार पाच मिनिट शिजून झालेली आहे. आता मी त्यामध्ये इथे मी थोडासा लिंबू रस घेतलेला आहे तो घालून घेते, म्हणजे आपली भाजी छान अशी चटपटीत अशी बनवून तयार होईल. अगदी थोडीशी मी ग्रेव्ही ठेवलेली आहे यामध्ये. आता हे मिक्स करूयात आणि गॅस बंद करूयात. हे पहा, आता आपला अष्टमी नवमी विशेष कन्या भोजनासाठी बनवलेला प्रसाद तयार झालेला आहे. रेसिपी ही अगदी नेहमीप्रमाणे साधी आणि सोपी आहे. आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर प्लीज नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकनही प्रेस करा. धन्यवाद.